संजय काकांचा.
आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या अ, पाठीमागं खंबीरपणे उभा राहण्याचा निर्णय.
रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
मिरज पूर्व भागात राजकीय भूकंप, तानाजीराव पाटील यांचा संजय काकांना पाठिंबा. साठ टक्केहून अधिक मतांचे विशाल पाटील यांचे आव्हान विशाल पाटील गटाच्या नेत्यांना पेलवणार का? मिरज पूर्व भागातील सलगरेचे तानाजीराव पाटील यांचा संजय काका पाटील यांना जाहीर पाठिंबा मिळाल्यामुळे खळबळ उडाली आहे. मिरज पूर्व भागात हा दुसरा राजकीय भूकंप मानला जात असून नुकतेच विशाल पाटील यांचा प्रचार दौऱ्यावेळी सलगरे येथील भाजप कार्यकर्त्यासहित अन्य नेत्यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार करण्याचे जाहीर केले होते. यानंतर आता दुसरा धक्का देत काँग्रेसचे मिरज पूर्व भागातील नेते तानाजीराव पाटील यांनी खासदार संजय काका पाटील यांचा प्रचार सुरू केला आहे. आज सलगरे येथील श्री सिद्धेश्वर मंदिरात श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यानंतर गावामधून संजय काका पाटील यांना मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. लोकसभेची निवडणूक असली तरी स्थानिक राजकारणावर याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली असून नुकतेच विशाल पाटील यांनी सलगरेतून साठ टक्के मतदान आपणास व्हावे तरच मी सलगरेतील कार्यकर्त्यांकडून गुलाल लावून घेईन असे म्हणाले होते. मात्र ग्रामपंचायत, विकास सोसायटी व जिल्हा परिषद गटावर सत्ता असणाऱ्या तानाजीराव पाटील यांनी खासदार संजय काका पाटील यांचा उघड प्रचार सुरू केल्याने आता हे आव्हान विरोधी गटास पेलेल का हा प्रश्न निर्माण झाला आहे. पाटील यांच्या या अनपेक्षित निर्णयाने पूर्व भागातील राजकारणाला वेगळे वळण मिळाले आहे. संजय काका पाटील यांनी सलगरेसह एरंडोली जिल्हा परिषद गटात विविध विकास कामे केली असून या कारणामुळे आम्ही संजय काकांना पाठिंबा देत असल्याचे यावेळी कार्यकर्त्यांनी सांगितले. सध्या सलगरेचे माजी सरपंच तानाजीराव पाटील यांच्या पत्नी सलगरेच्या सरपंच असून ते एरंडोली गटातील माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत. त्यामुळे तानाजीराव पाटील यांच्या या घेतलेल्या राजकीय धक्कादायक निर्णयानंतर मिरज पूर्व भागात खळबळ उडाली आहे. त्यांच्या निर्णयामुळे मिरज पूर्व भागातील विरोधातील मताधिक्यावर मोठा परिणाम होणार आहे. सध्या संजय काका पाटील यांचा प्रचार सुरू झाला. तीन मे रोजी सायंकाळी आमदार गोपीचंद पडळकर व सदाभाऊ खोत यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. यामुळे संजय काका पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे.
आज सलगरे येथे मिरज पूर्व भागाचे नेते माननीय तानाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली सलगरे येथे भारतीय जनता पक्षाचे खासदारकीचे उमेदवार माननीय संजय काका पाटील यांच्या प्रचारात सिद्धेश्वर मंदिर येथे नारळ श्रीफळ अर्पण करून प्रचाराला सुरुवात केली आणि स- माननीय मंत्री महोदय खाडेसाहेब यांनी स- आपल्या सलगरसाठी भरपूर असा अ, निधी दिलेला आहे आणि कैलासवासी विठ्ठलदाजीनंतर सीमा भागातील जे रस्ते आहेत ते रस्त्यासाठी अ, फंड मा माननीय मंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिलेला आहे. त्याच पद्धतीने दवाखाना असो, जिल्हा परिषद शाळा नंबर एक, शाळा नंबर दोन मुलींची यांनाही स मोठ्या प्रमाणात निधी, गा ग्राम सचिवालय असो, याला भरपूर कामांना निधी खाडेभाऊने दिलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या अ, पाठीमागं खंबीरपणे उभा राहण्याचा निर्णय सर्व गावकऱ्यांनी नेत्यांना सांगितलं आणि तानाजीराव पाटलांनी मिटिंग बोलवली. त्यात सर्वांनी सांगितले की भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं ठामपणे उभं राहायचं आणि विकास कामाच्या मागं आपण थांबायचं आहे. त्यासाठी विकास कामासाठी म्हणून भारतीय जनता पार्टीचा प्रचार करण्याचा निर्णय घेतला आणि त्या पद्धतीनं खासदार संजय काकांना जाहीर पाठिंबा देऊन त्यांच्या प्रचार आता अ, सगळेजण करत आहेत.